श्री साईबाबांचं मंदिर स्फोटानं उडवून देण्याचा धमकीचा मेल श्री साईबाबा संस्थानला दिनांक 2 मे 2025 रोजी प्राप्त झाल्यानंतर श्री साईबाबा संस्थान सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली व त्यानंतर सध्याचे भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 11 मे 2025 पासून पुढील आदेश होईपर्यंत सुरक्षेच्या दृष्टीने श्री साईबाबा समाधी मंदिरात हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल इत्यादी नेण्यास श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सक्त मनाई करण्यात आली आहे. तरी सर्व साई भक्तांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने सहकार्य करावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केलंय.
भारत पाक सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे मंदिराला जो धमकीचा मेल आलेला होता, त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक महोदय, पोलीस विभागाचे अधिकारी, त्याचप्रमाणे संस्थांचे संरक्षणचे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि सुरक्षेच्या संदर्भाने जे आहेत ते SP साहेबांनी काही काही सूचना दिलेल्या आहेत. सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर जे आहे ते राहण्यासाठी सांगितलेले आहे. मंदिरामध्ये जो भक्त दर्शनासाठी येतो त्याची तपासणी करून सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी संस्थान परिसरामध्ये, संस्थांचे शिर्डीमध्ये फिरून सर्व पोलीसची सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडमध्ये आहे आणि भक्तासाठी कोणत्याही भक्ताच्या सुरक्षेसाठीच्या सर्व उपाययोजना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. तसेच दिसलं पाहिजेत या संदर्भाने सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. सर्वांना पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे मंदिर परिसरामध्ये BDDS team मार्फत जे आहे ते नियमितपणे तपासणी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.
साई भक्तांसाठी काय सूचना आहेत, काय आव्हान तुम्ही करा?
या संदर्भाने जे आहे ना आमच्या कमिटीचा ठराव बी झालेला आहे, तदर्थ समितीचा ठराव झालेला आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे मंदिर परिसरामध्ये जे हार, फुले आणि प्रसाद जो येतो तो उद्यापासून जो आहे बंद करण्यासाठी आमचा समितीचा ठराव झालेला आहे. उद्यापासून या पार्श्वभूमीवर जे तणावाच्या पार्श्वभूमीवर आणि मंदिराला आलेली धमकी जी आहे या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये जे भक्त हार, फुले आणि प्रसाद घेऊन येतात त्याला उद्यापासून जे आहे ते बंदी जी आहे ते या तणावाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे. मोबाईल सुद्धा जे आहेत गेटवरच जे आहे मोबाईलची तपासणी म्हणजे मोबाईल सुद्धा मंदिर परिसरामध्ये आणण्यासाठी बंदी करण्यात आली.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.